Gondia जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील नुकताच तयार केलेल्या सिल्ली ते खेडेपार रस्त्याला जागोजागी खड्डे पडले आहे. सिल्ली ते खेडेपार गावाचे अंतर 5 किलोमीटर असून रस्त्याचे नुकतेच बांधकाम 4 महिन्यांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग तिरोडा अंतर्गत करण्यात आले असल्याची माहिती मिळते आहे. या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले असून रस्त्याने प्रवास करणाऱ्या या लोकांना खड्डे वाचून वाहन चालवावे लागते आहे. हा प्रवास वाहनधारकांना धोकादायक ठरू शकतो. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी चक्क हा रस्ता पूर्णपणे खड्डे असून अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून आता रस्ता दुरुस्ती करा, अन्यथा प्रहार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
तुम्ही पहा, आज महाराष्ट्र सरकारचा विकास की ज्यामध्ये खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे दिसत नाही. सर्वसाधारण जनता ही आपला जीव मुठीत घेऊन या रस्त्यानं जात आहे. कुठून गाडी काढावं हे सर्वसामान्य जनतेला कळत नाही. आत्ताच हा रस्ता 4 महिन्याच्या अगोदर तयार झालेला आहे, परंतु अधिकाऱ्याच्या दुर्लक्षतेमुळे आणि ठेकेदारीच्या मनमर्जी कामामुळे या रस्त्याची 4 महिन्यामध्ये दुरवस्था झालेली आहे आणि संपूर्ण रस्ता येत्या 8 दिवसामध्ये जर दुरुस्त करून दिला नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये इथं आंदोलन करून देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रस्त्याचे प्रणेते म्हणून जे संबोधले जातात नितीन गडकरी यांच्याबद्दल घोषणा देऊन मोठा एक आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, असे मी आज प्रहारतर्फे संपूर्ण अधिकारी वर्गाला चेतावणी देत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.